अत्याधुनिक सुविधांनी युक्त असलेल्या ओप्पोच्या नव्या रेनो फोर्टीनचं लॉन्चिंग काल योगेश मोबाईल शॉपी कुडाळ या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी केक कापून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
You know what Avara means? अंध तेलुगु Wild one. The one who lives in the moment!
मतलब हाँ.
Oppo Reno fourteen series. Live the Avara life.
यावेळी ओप्पोचे चेतन पांगम यांनी ओप्पोच्या नव्या रेनो फोर्टीनची वैशिष्ट्य सांगितली.
नमस्कार. आज अ, रेनो फोर्टीन या अ, सिरीजचं लॉन्चिंग झालेलं आहे. रेनो फोर्टीनचे फीचर्स म्हणजे त्यांचा प्रोसेसर आहे अ, रेनो फोर्टीनचा एट थ्री फाय झिरोचा आणि रेनो फोर्टीन प्रोचा eight four five zero mid MediaTek डायमेन्सिटीचा येतो. तसेच त्यांचे अ, कॅमेरे आहेत रेनो फोर्टीनचे पन्नास मेगापिक्सल बॅक आणि फ्रंट कॅमेरा ड्युअल पन्नास मेगापिक्सल बॅक आणि फ्रंट कॅमेरा आहे तो पन्नास मेगापिक्सल. तसंच रेनो फोर्टीन प्रोचा येतो आहे back camera triple megapixel, triple camera पन्नास मेगापिक्सल येतात आणि फ्रंट कॅमेरा पन्नास मेगापिक्सलचा येतात. तसंच त्यांचे प्राईज आहेत रेनो फोर्टीनचा सदतीस हजारला आठ दोनशे छप्पन, चाळीस हजारमध्ये बारा दोनशे छप्पन आणि त्रेचाळीसमध्ये बारा पाचशे बारा. तसंच रेनो फोर्टीन प्रोमध्ये जे दोन सिरीज येतात त्यांचे पन्नास हजारमध्ये बारा दोनशे छप्पन देतो आपण आणि पंचावन्न हजारमध्ये बारा पाचशे बारा देतो आहे.
यावेळी रेनो फोर्टीन खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी विशेष ऑफर ठेवण्यात आली आहे. नेमकी ऑफर काय आहे जाणून घेऊया योगेश मोबाईल शॉपीचे सर्वेसर्वा योगेश तवटे यांच्याकडून.
नमस्कार, योगेश मोबाईल शॉपी कुडाळ. Reno fourteen fourteen pro आज लॉन्चिंग होतं आणि कस्टमरचा भरपूर प्रतिसाद मिळाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या लॉन्चिंगद्वारे कस्टमरला लकी ड्रॉ, बर त्याच्याबरोबर पाच गिफ्ट आणि प्लस आमचा क्रिकेटचा स्टार दर्शन बांदेकर यांची साईन आणलेली साईन असलेली गिफ्ट. प्लस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेनो फोर्टीन आणि फोर्टीन प्रो हे स्पेशल कॅमेरा फोन आहेत, म्हणजे आयफोन टाईप कॅमेरा त्यांचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅटरी बॅ बॅकअप, फास्ट चार्जिंग आणि खूप धमाकेदार ऑफर्स आहेत आणि सेलिंग पण भरपूर झालं आहे. अजून सात आठ नऊ त्याच्या पुढे पण त्यांची स्कीम चालू राहणार या जुलै महिन्यापर्यंत. जास्तीत जास्त कस्टमरनी तो हँडसेट योगेश मोबाईल शॉपी, पान बाजार तिठा, कुडाळ तिकडे पाहावा. त्याचा डेमो उपलब्ध आहे, डमी आहे, डेमो आहे. अ, त्याला पोर्ट्रेट मोडमध्ये सुद्धा three point five zooming camera आहे आणि रेग्युलर कॅमेरामध्ये one twenty X zoom camera आहे. म्हणजे अदर ब्रँडपेक्षा कमी किमतीत स्वस्तामध्ये चांगल्या स्कीममध्ये तो फोर्टीन आणि फोर्टीन प्रो उप उपलब्ध आहे.
एक्सचेंज ऑफर योगेश मोबाईल शॉपिंगमध्ये नेहमी सुरू असते, यावेळी पण आहे?
हो, एक्सचेंज ऑफर बाराही महिने चालूच असते. कस्टमरचा जर ओल्ड मोबाईल असेल, जुना, तो जर वापरत असेल आणि त्याचीच व्हॅल्यू केली जाते, त्या व्हॅल्यूला समजा फायनान्स करायचं असेल तर ती व्हॅल्यू तेवढी मायनस होते किंवा कॅशने घ्यायचं असेल तर त्या अमाऊंटमधनं वजा करून आम्ही ती कॅशबॅक ऑफर सकट म्हणजे हे आपले जुना मोबाईल देऊनसुद्धा, त्याला गिफ्ट देऊनसुद्धा आणि लकी ड्रॉ ऑफर देऊनसुद्धा आम्ही ती स्कीम देतो.
बरं, कोणकोणती फायनान्स सुविधा?
फायनान्स सुविधा म्हणजे टी व्ही एस आहे, बजाज आहे, दोन फायनान्स सुविधा आहेत. त्यांना जर कार्ड कस्टमर असेल तर कमी इंटरेस्ट पडतो. लाँग टर्म एक म्हणजे थोडे डाऊन पेमेंट भरून लाँग टर्म घेता येतं, म्हणजे हप्ता कमी पाहिजे, डाऊन पेमेंट जास्त पाहिजे, डाऊन पेमेंट जास्त पाहिजे, हप्ता कमी पाहिजे तर करू शकतो आपण.
बरं, पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
पत्ता म्हणजे योगेश मोबाईल शॉपी, कुडाळ, पान बाजार तिठा, नियर पाटणकर कापड दुकान, नियर वर्धम टिटा, नियर समादेवी मंदिर, योगेश मोबाईल शॉपी, कुडाळ. Mobile number eight two seven five six three one triple four आणि दुसरा मोबाईल नंबर आहे एक्याण्णव पंच्याहत्तर झिरो सहा झिरो एक झिरो एक.